भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग एकशे सहासष्ट सोलापुरात बापूराव नावाचे एक स्वामी भक्त राहत होते गाणगापूर किंवा अक्कलकोटला जाणाऱ्या कुठल्याही भक्ताचे ते मनपूर्वक आदर करायचे ही त्यांची स्वामीनिष्ठा होती स्वामींचे दर्शन घ्यावे म्हणून एक दिवस ते अक्कलकोटला निघाले होते वाटेत त्यांना दोन माणसे भेटली एकाचे लग्न झाले नव्हते आणि दुसरा अतिशय गरीब होता तिघे अक्कलकोटला जाताना लग्ननं झालेला माणूस दुसऱ्याला म्हणाला माझी आता चाळीशी उलटली मजपाशी बक्कल पैसे आहेत परंतु दुर्दैवाने माझे लग्नच जमत नाही दुसरा त्या पहिल्याला म्हणाला माझ्यापाशी विद्या आहे परंतु कुठेही नोकरी मिळत नाही दोघांचे बोलणे बापूरावांनी ऐकले इतक्यात पहिला दुसऱ्याला म्हणाला की आपली कामे जर स्वामींनी केली तर आपण त्यांना अवतारी पुरुष म्हणून जरूर संबोधू बापूराव हे निष्फळ बोलणे ऐकून दोघांना उद्देशून बोलले तुमचे बोलणे पोकळ आहे स्वामींची सेवा करा त्यांचे सतत स्मरण करा काहीतरी नवच बोला तुमचे काम निश्चित होईल काळजी करू नका स्वामी समर्थ हे शेतावतारी आहेत एकमेकांशी बोलत तिघेही अक्कलकुटात गेले औदुंबराखाली स्वामी बसले होते ते तिघे स्वामींपाशी गेले तिघांनी साष्टांग नमस्कार घातला आणि स्वामींपासून काही अंतरावर शांतपणे उभे राहिले इतक्याच स्वामी म्हणाले आम्हा अवधूतांची परीक्षा रे कसली घेता आम्ही त्रिकालज्ञ आहोत याची खात्री लगेच त्यांना पटली कारण स्वामींपर्यंत त्या तिघांचा आवाज पोचला होता लग्न न झालेल्याने स्वामींकडे पाहिले आणि त्याने आपणच आपल्या थोबाडीत मारली तेच कृत्य दुसऱ्यांनीही केले दोघांनी स्वामींची क्षमा मागितली स्वामींच्या सेवेत तिघेही राहिले काही दिवसांनी स्वामींचा निरोप घेऊन ते तिघेही माघारे वळले ज्याचे लग्नच जमत नव्हते त्याचे लग्न जमले आणि ज्याच्याजवळ पैसा नव्हता त्याला विद्येच्या बळावर संस्थानात उत्तम नोकरी मिळाली दोघांची स्वामीवर निष्ठा बसली आणि ते अक्कलकोटला येऊन नित्य स्वामींचे आशीर्वाद घेऊ लागले असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामीभक्तांच्या पाठीशी राहू दे હિ સ્વામીચરણી પ્રાર્થના શ્રી સ્વામી સમર્થ જય જય સ્વામી સમર્થ શ્રી સ્વામી સમર્થ જય જય સ્વામી સમર્થ